नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी आहे अंतरवाली सराटी या ठिकाणी व मराठा आरक्षण आंदोलनाला आज वर्ष झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर आंदोलनात कायम सक्रिय सहभाग असलेल्या मराठा वाघिणी आहेत, त्यांच्याबरोबर आपण बातचीत करणार आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडते व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला विनंती का G seven news वर्षभरापासून आपल्याला रात्रंदिवस अपडेट देत होता चॅनल, परंतु तो काही लोकांनी छेडछाड करून आपला बंद झालेला आहे. तर या चॅनलला, नवीन चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. अ, सर्वप्रथम ताई, तुमचं आपल्या चॅनल मार्फत मी खूप खूप स्वागत करतो. आपलं बऱ्याच वेळा आपलं चाललं होतं किंवा व्हिडिओ घ्यायचा, पण आज आपल्याला योग आले. अ, ताई, सर्वप्रथम तुमचं नाव आणि गाव कुठलं ते सांगा.
माझं नाव सरोज देशमुख. मी उमरखेड वरून आलेली आहे. उम- उमरखेड, जिल्हा यवतमाळ, अं, विदर्भातून आलेली आहे मी आणि सुरुवातीपासून ह्या लढ्यामध्ये सोबत आहे दादांच्या.
मीडियाच्या माध्यमातून अ, एक अ, बातमी व्हायरल झालेली होती, ती व- मी बघितली. तर बऱ्याच दिवसापासून एक इच्छा होती का तुमची आपल्याला बाईट घ्यायची मेन म्हणजे, परंतु आपलं अंतर बरंच वाट, मला तर वाटतं तुम्ही वसमत वसमत परिसरातले ना?
हा, मी वसमत परिसरातली नाहीये, पण अं, मला हिंगोली लोकसभा येत आहे आणि मी दादांच्या म्हणजे अं, प्रत्येक अं, सभा असतील किंवा जिल्हा दौरा असेल किंवा अं, प्रत्येक ठिकाणी दादांच्या सोबत आहे. जसं की सर अंतरवालीहून मुंबई असेल किंवा नाशिक दौरा असेल पुण्याचा किंवा आताचा जो जिल्हा दौरा असेल महाराष्ट्रभर, पश्चिम महाराष्ट्र असो का मराठवाडा असो, तर ह्यासोबत दादासोबत म्हणजे अं, म्हणजे सतर्कपणे सोबत असते.
अ, मराठा आरक्षणाच्या बाबतीत आतापर्यंत बरेच काही डाव खेळण्यात आले, परंतु जे प्रकरण झालं, तुम्हाला तडीपार करण्यात आले होतं, ते नेमकं प्रकरण काय झालं होतं ते जरा सविस्तर सांगा.
खरं तर माहितीये का तू आता अ, अखंड महाराष्ट्राला माहितीये की मनोजदादा जरांगे पाटील हे आज आपल्याला ह्या लढ्याला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि ह्याच दिवशी दादा इथे आमरण उपोषणासाठी बसले होते. आणि ह्या सत्तेत असलेल्या जे निर्धार मुर्दार अंधभैरव शासन आहे त्या सरकारने आपलेच काही प्रशासकीय लोक लावून इथे दोन सप्टेंबरला आपल्या महिलांवर लाठीचार घडून आणला होता. आणि जसंही लाठीचार घडला एक सप्टेंबरला तसं अखंड महाराष्ट्र पेटला होता. आणि जसा इकडं महाराष्ट्र पेटला तसा आम्ही सुद्धा आमच्या तिथे तेवढ्याच ताकदीने पेटलो होतो आणि तेवढ्याच ताकदीने आम्ही सुद्धा तिथे हे अं, लढा अं, म्हणजे उभारला होता आणि त्यामध्ये मी सक्रिय होती. तशी मी सामाजिक याच्यामध्ये बऱ्याच दिवसाचं काम करते, सक्रिय असते. आणि मनोजदादा जरांगे पाटील जेव्हापासून आले, जसं की आपण बघतोय आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे झाले आपले मराठा समाजाचे आणि ते सुद्धा मोर्चे असे होते की इतिहासात नोंद घ्यावी असे मोर्चे झाले.
एम एच पन्नास यू तेवीस एकोणसाठ कोणाची गाडी आहे?
पण अं, त्या मोर्चाला असं निस्वार्थ असं नेतृत्व लाभलं नव्हतं, त्याच्यामुळं पाहिजे तसा समाज सोबत नव्हता.
एम एच पन्नास यू तेवीस एकोणसाठ.
पण जसे मनोजदादा जरांगे पाटलाच्या अं, रूपाने जे आपल्याला उभरतं नेतृत्व भेटलं, जे की कुठलंही राजकारण नाहीये, कुठलंही म्हणजे निस्वार्थ नाहीये, अगदी निस्वार्थ, अगदी समाजाला मानणारं, समाजाला मायबाप मानणारं असं नेतृत्व भेटल्यानंतर आमच्यासारख्या ज्या मायमाऊली आहेत ते खंबीरपणे दादाच्या सोबत उभे आहेत आणि सक्षमपणे काम करतात.
तुमच्यामुळे चार पाच गाड्या अडकल्यात. एम एच पन्नास
दादासाठी आज आम्ही जीव सुद्धा द्यायला तयार आहोत आणि याच ह्याचा एक भाग म्हणून आम्ही सुद्धा ह्या लढ्यामध्ये सक्रिय होतो.
यू तेवीस एकोणसाठ,
आणि या निर्धार मुरदार शासनाने तुम्हाला माहिती की जसं दादासोबत डावपेच खेळणं सुरू केलं तसे आमच्यासारखे जे आंदोलनकर्ते आहेत त्या आंदोलनकर्त्यांना सुद्धा एक शिकारी सारखी त्यांनी वागणूक देऊन शिकारी सारखं त्यांना कॅच करून त्यांच्यावर वेगवेगळे गुन्हे लावणं, गुन्हे नोंदवणं.
एम एच पन्नास यू तेवीस एकोणसाठ गाडी बाजूला घ्या.
तुम्हाला तर माहिती आहे की महारा भारतामध्ये आतापर्यंत महिलांना तडीपार केल्या गेलेलं नाही, पण जशी अं, दादांनी लोकसभा लोकसभेची दादांनी लोकसभा लढवायचं एक सांगितलं होतं आणि त्यामध्ये मी सुद्धा होती. म्हणजे राजकारण करायचं नाही दादांनी सुरुवातीपासून चांगलं, आम्ही सुद्धा राजकारण कुठलाच नाही, कुठलाही पक्ष नाहीये, पण जेव्हा एखादा आपल्याला निस्वार्थ असं नेतृत्व लाभतं तेव्हा आपण सुद्धा त्या म्हणजे एक आंदोलन म्हणूनच तेव्हा सुद्धा आपल्याला लढायचं होतं आणि त्यानुसारच आम्ही सुद्धा त्यामध्ये उतरलो होतो. पण काही जे खुनशी राजकीय लोक आहेत, जे अं, ज्यांना आपलं हे आंदोलन मोडीस काढायचं, अशांनी काही आमच्यासारखे जे आक्रमक असतील, जे आंदोलन करते त्यांना बाजूला करण्यासाठी खरं तर त्यांचा डाव होता. आणि खरं तर म्हणजे आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला त्यांनी की बाबा यांना कुठं जर तडीपार केलं तर बाकी महिलांनी बाहेर निघायला पाहिजे. पण ह्यांची ही चूक चूक आहे माहितीये का, आम्हाला जेवढंही हे माहितीये का, तुम्हाला माहितीये का, सोन्याला जेवढंही मारतात तेवढंही सोनं उजळून निघतं, हा त्यांचा प्रकार आहे. जेवढे ते आमच्यावर घाव घालतील तेवढे आम्ही उजळून निघणार. म्हणजे आमचा लढा थांबला नाही तेव्हापासून तर म्हणजे अजून सक्रिय झाली. तुम्ही मला बघत असाल की मी एक दिवस सुद्धा बिलकुल कोणालाच घाबरून थांबत नाही. आता सुद्धा परवा माहितीये का, परवा माहितीये का मुख्यमंत्री साहेब आणि फडणवीस आले आमच्या जिल्ह्यामध्ये, तेव्हा सुद्धा मला सकाळी सात पासून तर रात्री पाच पर्यंत पोलीस स्टेशन मध्ये ठेवलं.
कधी कधी आम्ही नसतो पण तुम्ही असता.
म्हणजे हे नेहमीच ज्यांचं सुरू असते. आणि म्हणजे एक जो ह्याचा खेळ कसा असतो तो लपाछपीचा, त्या खेळाप्रमाणे मला तर वाटतं यांचं चाललंय. म्हणजे त्यांनी आम्हाला कुठे पकडायचं ठेवायचं, मग आम्ही आमचं यायचं आणि आम्ही आमच्या कामाला सुरुवात करायची. म्हणजे ह्यांचा काही परिणाम होत नाही आमच्यावर. यांना हे कळायला पाहिजे की यांनी कुठल्याही केसेस लावल्या, तडीपार केलं, अंदमानमध्ये जरी नेऊन सोडलं तरी सुद्धा आमची जायची तयारी, पण आम्ही आमच्या जरांगे पाटलांचा जो लढा आहे तो लढा आम्ही तेवत ठेवणार आणि आमचा लढा आम्ही कधीच संपू देणार नाहीयेत. म्हणजे आमच्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही पाटलांसोबत, यांनी किती जरी आमच्यावर गोळ्या जरी झाल्या तरी सुद्धा आम्ही एक इंच सुद्धा मागे हटणार नाही, कारण आमचं जे नेतृत्व लाभलेलं आहे ते नेतृत्वच म्हणतंय.
एवढे त्यांचं तडीपारीपर्यंत जाणं म्हणजे नेमके तुम्हाला कोणते कोणत्या कोणत्या एरियापर्यंत तुम्हाला असं बंधन लादलं होतं व इथपर्यंत त्यांची मजल कशी गेली नेमकी?
तसं मला त्यांनी तीन जिल्हे तडीपार केलं होतं, वाशिम यव वाशिम यवतमाळ आणि नांदेड, तीन जिल्हे यवत तडीपार केलं होतं.
कोणता कोणता?
आणि तडीपारीनंतर थोडाफार तर त्रास होतोच, पण मला काही तडीपारीचा माझ्यावर काही परिणाम झाला नाही दादा. किंवा मला आजही सगळे म्हणतात, विचारतात तुम्ही तडीपार झालात, पण मला असं काही वाटत नाही तडीपार म्हणजे. म्हणजे तुम्ही बघत आहेत की दादा घरदार सोडून एक वर्ष झालं अखंड महाराष्ट्रात फिरतायत आणि तडीपार ही फार काही मोठी गोष्ट नाहीये. म्हणजे म्हणजे तुम्ही समजू शकता, म्हणजे तेवढे आम्ही महिला सक्षम आहोत आणि सक्षम झालो तर म्हणून आता जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे झालो.
आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला तडीपार केलं होतं तीन जिल्हा, त्याच जिल्ह्यात तुमचं घर घर कुठं?
माझं घर उमरखेडमध्ये, यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ब- उमरखेडला जरी माझं घर असलं तरी रिलेटिव्ह बाकी ठिकाणी होते, पण अं, मी माझ्या सुद्धा त्या उमरखेडमध्ये सुद्धा मी वावरली, पण तिथे यांचा म्हणजे अं, यांची ताकद झाली नाही की मला कुठं हात लावण्याची. निश्चितच म्हणजे ऐकून घ्या, म्हणजे इथून लक्षात येतं की प्रशासनानं कोणाच्या तरी दबावाखाली येऊन मला तडीपार केलं होतं.
म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहत होते त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला
त्यांनाही माहिती होतं की म्हणजे मी मी काय माझ्याकडे काही शस्त्र नाहीयेत किंवा मी काही कुठली गॅम्बलर नाहीये किंवा शस्त्र वापरत नाहीये किंवा म्हणजे तडीपार सारखी कुठलीच माझ्यामध्ये हे नाहीये. आणि तुम्ही जर सामान्य घरातल्या सुसंस्कृत महिलेला एखादा तडीपार करत असाल तर त्यामागे गुन्हे तेवढे असायला पाहिजे ना. म्हणजे जसं की तुम्हाला गृहमंत्री जसे आदेश देतात तसं तुम्ही करत आहात, म्हणजे हे तुम्हीच
आणि त्याच्यात काही सूत्रधार पण होते का?
शंभर टक्के होते. सूत्रधार तर असणारच, तर बी- म्हणजे फडणवीस म्हणल्यानंतर सूत्रधार आलेच ना, कुठं राहिलं सूत्रधारचं? आणि हे कामच फडणवीसचं होतं.
बरं, किती दिवस तडीपार होत?
मला तसं त्यांनी दोन वर्षात दिलं होतं, पण अं, नंतर अं, तीन महिन्यामध्ये केलं त्यांनी.
मग नंतर तुम्ही ऍक्शन काय घेतली?
मी सध्या माझी तर भूमिका सरळ रस्त्यावर येऊन काम करायची, ऍक्शन घेण्यापेक्षा मी माझ्या कामातून दाखवून दिलं त्यांना की मी सक्षम आहे, मला तुमच्या तडीपारचा माझ्यावर कुठलाही परिणाम झालेला नाहीये आणि झालाच नाही निश्चितच, तुम्ही बघत असाल तर.
तुमची भूमिका काय होती? असं तुम्ही काय केलं होतं का तुम्हाला एवढं टार्गेटवर त्यांनी ठेवलं?
मी मराठा आरक्षणामध्ये सक्रिय होती, बाकी काहीच नाही. म्हणजे आम्ही आमच्या हक्काची लढ- लढाईची लढाईची ल- लढाई लढायची नाही का? म्हणजे आम्ही अन्याय विरुद्ध लढायचंच नाही का? अन्याय विरुद्ध लढणं जर गुन्हा असेल तर अं, खूप मोठी म्हणजे कलंक आहे आपल्या म्हणजे महाराष्ट्र देशाला लागलेला.
आता ताई जरांगे पाटलांवर आहे ना बरेच काही आरोप होत आहे, झालेले पण आहे आणि होणार पण आहे. म्हणजे जरांगे पाटील आता जरांगे पाटलाची भाषा बदलली, दरेकर बोलले भाषा बदलली, तो आता राजकारणाची भाषा बोलायला लागले लागला, डायरेक्ट आरेगारीची भाषा वापरली. तुला जर राजकारण करायचंच असेल तर कर तू राजकारण, मग आम्ही बघतो, आम्हाला ते पण काय करायचं ते करता येतं म्हणे. त्यानंतर आता राज ठाकरे पण जे कधी जागा लढवत नव्हते ते सुद्धा म्हणतात की मराठवाड्यातलं माझं अभियान पूर्ण झालेलं आहे. म्हणजे ते स्वतःने पण मीडियाच्या माध्यमातून म्हणजे एक मराठ्यांमध्ये आता हा काहीतरी डाव साधला जातोय जेणेकरून मतांमध्ये विभ मतांतर झालं पाहिजे.
खरं तर तुम्ही आता ज्यांचं ज्यांचं नाव घेतलं ते सगळे जरांगे पाटलांपुढे चिल्लर आहेत, म्हणून त्यांचं नाव घेऊन त्यांचं मोठं करायचंच नाही आम्हाला. आणि जरांगे पाटील हे अशी हस्ती आहेत की अं, ह्यांच्या पुढे म्हणजे सगळे चिल्लरच आहे आणि वारंवार यांचं नाव घेणं किंवा यांच्याबद्दल बोलणं, यांच्याबद्दल वाईट बोललं तरी तेच मोठे होत आहेत ना. म्हणून आम्हाला यांना गृहीतच धरायचं नाही. यांना गृहीत न धरता आम्हाला आमची आमचं आंदोलन पुढे न्यायचं, आमची लढाई लढायची आहे. आणि निश्चितच दादा तर राजकारणाचा त्याचा विषयच नाही, तुम्हाला माहिती आहे.
जर का यांनी दादांनी म्हणजे वेळोवेळी यांना दिवस दिले, म्हणजे दिवसावर दिवस दिवसावर दिवस दिले तर पण यांनी म्हणजे कुठेही विचार करायला तयार नाहीत आणि मराठ्यांना अजूनही हे गृहीत धरायला तयार नाहीत. म्हणजे लोकसभेला एवढा मोठा ठप्पा बसून सुद्धा अजूनही यांना वाटतंय की जरांगे पाटील आता म्हणजे विधानसभेला सुद्धा असंच करतील. पण ही यांची खूप मोठी चूक होणार आहे, माहितीये का? म्हणजे तुम्हाला माहिती आहे की पाटलांनी जर एखादी गोष्ट कुठली ठरवली तर तो अंतिम निर्णय असतो आणि निश्चितच म्हणजे दादांचा म्हणजे दादा राजकारण दादांचं नाहीच आहे. तुम्ही आता सुद्धा बघितलं की दादांनी एवढं म्हणजे श्वास जायची वेळ आली, सगळा समाज नाही नाही म्हणत होता तरी सुद्धा दादा सांगत होते की एकोणतीसला मला आमरण उपोषण करायचं. म्हणजे ह्या समोरच्या सडक्या सडक्या मेंदूच्या लोकांनाच कळायला पाहिजे की आपण यांच्यावर काय आरोप करतोय. म्हणजे सडके मेंदू सडकेच असतात माहितीये का? सडक्या मेंदूमध्ये कधी सुधारणा होत नसते तुमच्या माहितीसाठी.
ला, लाड बोलले म्हणजे त्यांची एकदम आरेकारेची भाषा वापरली लाडनी की जरांग्या तू हिंमत असेल तर मुंबईत येऊन दाखव आणि आम्ही लहानपणापासूनच आमच्या अशा उद्योगातूनच आम्ही मोठं झालेलो आहे.
अरे मुंबईच काय म्हणा, ते जिथं असेल तिथं फाडून काढतात जरांगे पाटील, त्याला माहिती नसेल अजून, त्याला अनुभव घ्यायचा असला तर घ्यावं त्यानं.
काही विशेष म्हणजे विशेष प्रेम असतं, काँग्रेस असेल बीजेपी असेल, तर आता लाठीचार्ज झाला मराठा भगिनींवर, एवढं होऊन सुद्धा काही जे प्रेम असतं विशेष काही की आपले मराठा बांधवांचं. आता ज्यावेळेस मोदींनी बीडच्या बीडच्या भाषणामध्ये मोदी कुठंच बोलले नाही आरक्षणाच्या बाबतीत, पण ते बीडच्या भाषणात बोलले की जब तक मोदी जिंदा है तब तक पिछड़ा वर्ग हो, दलित वर्ग हो, ओबीसी वर्ग हो, उसके आरक्षण को धक्का नहीं लगा दूंगा, ये है मोदी की ताकत. तरी पण काही लोक हिंदू म्हणून त्यांचेच बडावता. म्हणजे
माहितीये का, कुठलाही लढा लढत असताना दहा टक्के वीस टक्के लोक तसे असतात, तोच प्रकार इथं आहे. तुम्ही बघत असाल तर आता बीजेपी, काँग्रेस, राष्ट्रवादी कुठलाच पक्ष मराठ्यांसाठी राहिलेला नाहीये आणि कुठल्याच पक्षाशी नाही येत आम्ही. हा खरं तर गैरसमज आहे सगळ्यांचा, त्यांचाही गैरसमज आहे आणि हा गैरसमज त्यांना विधानसभेमध्ये कळेल आता काय आहे ते. मागे राहिलं म्हणजे काय त्यांच्या इथं असं नाहीये. आजही मराठ्यांना आपल्या म्हणजे समाजाच्या समाज काय आहे माहिती झालेलं आहे आणि आजही अखंड मराठा समाज दहा टक्के सोडला तर सगळा दादांच्या मागे आहे आणि निश्चित राहणार.
एक शेवटचा प्रश्न,
मोदी काय बोलला, लाड काय बोलला हे आमच्यासाठी म्हणजे महत्वाचं नाहीये. जरांगे पाटील काय भूमिका असणार हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आज
एक आरोप होतो आणि आता तो अजून होतच असतो सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे की जरांगे पाटलांच्या मागं शरद पवारची ताकद आहे. एकदम कॉमन आरोप झालेला आहे हा आणि अजून चालूच आहे.
तुम्हाला तुम्हाला मी सांगितलेले की यांचं नाव घेऊन आम्हाला मोठंच करायचं नाही. पवारही आमचे नाहीयेत, फडणवीसही आमचे नाहीयेत, कोणीच आमचे नाहीयेत. आमचं नेतृत्व फक्त उभं जरांगे पाटील आहेत. आणि तुम्ही जरांगे पाटील बघत असाल तर कुठं म्हणजे जे काय बोलतात ते ओपनली बोलतात. कुठे बंद दारामध्ये त्यांनी कधीच कुठली भूमिका घेतली नाही आणि कुठलंच त्यांचं म्हणजे कुठंच त्यांनी काही सांगितलेलं नाही कुणाला बंद दारामध्ये. त्याच्यामुळे हा म्हणण्याचा प्रश्नच येत नाही. आणि त्यांनी वेळोवेळी सांगितलं की मला फक्त माझा समाज आहे, पक्ष नाहीये माझ्यासाठी कुठलाच. त्याच्यामुळं त्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
आपल्या बरोबर अंतरवालीतील अंतरवाली सराटी येथील ताई आहे. ताई दोन मिनिटं.
संपूर्ण अ, मराठा समाज जो आहे महाराष्ट्रभरातील अंतरवालीचं सराटीमधल्या मराठा बांधवांचा खूप खूप गुणगान गाता की खरोखर खूप साथ दिली. तुम्ही इतर मराठा बांधवांना काय संदेश देणार?
इतर मराठा बांधवांना माझा एकच संदेश आहे, दादांना आता जे आज हे घेतलंय, निर्णय घेतला की उपोषणाला बसायचं, आम्ही सगळ्यांनी एकच आग्रह केला, दादा तुम्ही उपोषणाला बसू नका, तुमचा जो निर्णय राहील आम्ही आमच्या हातावरती झेलून आजपर्यंत झेलत आलो आहे आम्ही दादाचा शब्द की उपोषणाला बसल्यापेक्षा आपण अशी काही लढाई करू, मुंबईला जाऊ किंवा सागर बंगल्यात जाऊ किंवा ह्यावेळेस रस्ता रोको आंदोलन करू किंवा मग समृद्धी महामार्गासारखे रस्ता रोको आंदोलन करू. त्या सरकारला जरा कळत नसेल की लेडीज रस्त्यावर उतरून जर एक वर्षापासून जरा आरक्षण मागत्यात तरी त्यांना लेडीजची जर कदर नसेल तरी पण आम्ही दादाला एकच विनंती की दादा ते म्हणून म्हणले काही होऊ द्या लेडीजना नाव तरी पण तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू, परत आमची मागणी पूर्ण करू आरक्षणाची. तरी दादा दादाने शब्द नाकारला, दादा उपोषणाला बसणार आहे. तरी आम्हाला विनंती वाटते दादा एकच कळ वाटते की दादाची तब्येत दादाला साथ देत नाही, दादांना आता उपोषण करू नये, दादा तब्येत सांभाळावं, कारण उपोषणाला बसायला आपल्याकडे भरपूर काही जवान आहे, लेडीज आहे, त्यांच्या पाठीमागे दादा त्यांचं नेतृत्व सांभाळावं हीच विनंती आम्हाला दादाला.
सर्वांचा तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला. तर आपण अंतरवाली सराटीमध्ये सध्या होतो व एक वर्षाची आंदोलन वर्षपूर्ती झाल्यानंतर आपल्याबरोबर मराठा काही भगिनी होत्या. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Video Pankaj Gaikwad, G seven news, Antarwali Sarati.